नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. ऍडव्होकेट साजिद वर्षानी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश अल्पसंख्याक विभागात प्रदेश उपाध्यक्ष पदावर नियुक्ती. प्रवेश घेताच मिळाले नियुक्तीपत्र. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांची आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार व प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुंबई येथे ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांनी पक्षप्रवेश घेताच त्यांना अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष पदावर नियुक्ती केली आहे. मुंबई येथील ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांच्या पक्षप्रवेशावेळी तालुका अध्यक्ष लालसिंग राठोड, शहर अध्यक्ष साबीरबाई यांच्यासह दिग्रसचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार निलय नाईक, वसंतराव घुईखेडकर, बाळासाहेब कामरकर, इद्रिसभाई नाईकवाडे, अल्पसंख्याक सेलचे प्रदेश अध्यक्ष यांच्या समक्ष ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांना नियुक्तीपत्र प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिले. कोणताही गाजावाजा न करता अनेक गरजूंना मदत करणे तसेच प्रसिद्धी न करता सामाजिक उपक्रम राबविणे ही ओळख ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांना मोठे पद दिल्याने सोशल मीडियावर त्यांचे चाहते अभिनंदन करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.